एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अभियंता दिनी म्हणजे इंजिनियर्स डेच्या दिवशी शहरात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
अमरावती विभागामध्ये साधारणतः अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाचही जिल्ह्यामधून आपलं I I अभियंता अ, भवन हे आहे. तर या ठिकाणी
I E I म्हणजे इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स अमरावती सेंटरतर्फे अभियंता भवन कटोरा नाका येथे तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. पंधरा सप्टेंबरला Father of Engineering and Plant Development Bharat Ratna Mokshagundam Visvesvaraya यांच्या जयंतीनिमित्त इंजिनियर्स डे साजरा करण्यात येतो. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या देशातील पहिले इंजिनियर आहे ज्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यांनी देशाला इंजिनिअरिंगची एक अद्भुत कला दाखवली आहे. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे सिव्हिल इंजिनियर होते आणि त्यांनी आपल्या ज्ञानाचा वापर देशाच्या हितासाठी केला असून त्यांनी देशात पहिल्यांदाच खडकवासला धरणवर एक अभिनव असा स्वयंचलित गेट म्हणजे ऑटोमॅटिक गेट निर्माण केला होता. त्यामुळे खडकवासला धरणमधून एक विशिष्ट पातळीवरच अतिरिक्त पाणी वाहून जाणार, जेणेकरून पूरची स्थिती निर्माण होणार नाही. त्यांनी मैसूर येथे कृष्णराज सागरा धरण बांधला, मैसूरला इंडस्ट्री हब बनवले, हैदराबादला नेहमीसाठी पूर संकटाने मुक्त करून तेथे दोन धरण बांधले. असे अनेक कामं त्यांनी पाणी सिंचनासाठी आणि पूर नियंत्रणासाठी केले आहेत. अशा प्रकल्पांची निर्मिती करून त्यांनी देशाला आश्चर्यचकित करून देशासमोर सिव्हिल इंजिनिअरिंगचे एक उत्तम उदाहरण ठेवले आहे. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवशी पंधरा सप्टेंबरला नॅशनल इंजिनियर्स डे भारतातच नव्हे तर टांझानिया आणि श्रीलंका येथे देखील साजरा करण्यात येते. इंजिनिअरिंग स्टुडंट्सनी मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा आदर्श घेऊन भारतात परत सिव्हिल इंजिनिअरिंगला तो स्थान मिळवून दिला पाहिजे. त्याच पार्श्वभूमीवर the Institute of Engineers Amravati सेंटरतर्फे तेरा, चौदा आणि पंधरा सप्टेंबर रोजी इंजिनिअरिंग स्टुडंट्स आणि वर्किंग इंजिनियर्ससाठी badminton competition, singing competition, techno इग्नाइटमध्ये प्रश्नमंजुषा म्हणजे क्विज कॉम्पिटिशन, अभियंता कौटुंबिक स्नेहसंमेलन सोहळा, ऑर्केस्ट्रा, रक्तदान शिबिर, वुमन्स हेल्थ अवेअरनेस कॅम्प या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आणि पंधरा सप्टेंबरला मुख्य कार्यक्रमात विविध स्तरावरील पुरस्कार देऊन भावी इंजिनियर्स आणि वर्किंग इंजिनियर्सला सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी पंधरा सप्टेंबरला राज्यमंत्री Pratap Jadhav, the Institution of Engineers महाराष्ट्राचे चेअरमॅन आनंद जंजवाड, इंजिनियर अरुण गाडेगोने, इंजिनियर अतुल बोराडे आणि प्रमुख वक्ते म्हणून इंजिनियर अतुल वाडेगावकर उपस्थित राहणार आहे. इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीचे चेअरमॅन सुनील राठी आणि सेक्रेटरी राम विगे आदी कार्यकारी सदस्यांनी कार्यक्रमात सहभागी व्हायचे आवाहन केले आहे.
सुनील राठी, अध्यक्ष, the Institution of Engineer Amravati Centre. दरवर्षी आपण पंधरा सप्टेंबर हा दिवस सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या स्मृती प्री प्रित्यर्थ साजरा करतो. दी इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियरतर्फे यानिमित्त आपण तीन दिवस विविध स्पर्धा, कार्यक्रम, blood donation camp, health checkup, awareness camp याचं आयोजन आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाच्या मुख्य दिवशी आपण अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये कामं करणारी जी विविध अभियंते आहे, त्या अभियंत्यांचं कामाचं गुणगौरव हे त्यांना प्रशस्तीपत्र व मानचिन्ह देऊन करतो. हे नाविन्यपूर्ण कामं करण्यामध्ये घालवलं त्या अभियंत्यांना आपण लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करतो. या.